तो त्यालाच भेटाय पहिली.
<laughs>
हा कुठे जाय गोल पडायचा ना.
कोणता आला मोठा आहे?
हा,
काढायची इझी टेक्निक, उलटा फिरवायचा ना त्याला. तो बघ, हा बघ एक राहिलाय बा.
कुठं तो तू काय मारून ठेवतायस की काय?
<laughs>
कामा कुठेतरी गुतावला चांगला, तोंडात गेला तोंडात.
तो उलटा झालाय. हा चलो, अजून वर इथपर्यंत लास्ट ठेवलाय ना? हा हेच लास्ट आहे. चला खाली आता जाऊया आपण. पूर्ण गुंतून गेलेत ना ते.
हे
<laughs> तर मच्छीसाठी सुद्धा पोरं आलेत आपली. आणि किती लागली ह्या लोक, हे लोक आधी आले होते, मॉर्निंगलाच आले. इथे पण आहे झाला. ऐ शपथ,
एवढी मच्छी काढलेली आहे.
कडक. हो ये. नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो आणि माझ्यासोबत आहे दर्पण. दर्पणला घेतो आपण पुढे आणि आम्ही चाललोय आज पगोळ्यांना, खाडीवर चाललोय. आणि खाडीवर जाण्याचा रस्ता बघा, एकदम फुल <laughs> काय दिसत नाही पुढे, एवढा एवढा गच्चड गच्चड आहे. आणि आम्ही चाललोय आमच्याच खाडीवर, सायगावच्या. हे जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. आणि हे तुम्हाला दाखवायचं आहे, परत एकदा मी ह्या साईडला येईन मोबाईल घेऊन, कारण का माहिती आहे, ही पूर्ण नदी फुटली आणि या नदीतच आमची शेतीसुद्धा आहे. सो मला कवर करायचं आहे. तर आता सध्या आपण ती सोडून देऊया, आपण जाऊया खाडीवरती. चला तर मग खाडीवर जाण्यासाठी हा रस्ता आमचा आहे, नेहमीचाच रस्ता आहे. साठी बाईकसुद्धा येते आणि बाईकचा हा रोड आहे. आणि आमचं आम्ही आलो त्या देवळाच्या इथून. आणि पाणी बघा, उदानाचा पाणी पूर्ण एवढा येतो, म्हणजे नदीपर्यंत एवढी येते. सो विचार करा पाणी किती चढतं. आणि इकडे बघा, हे कोलबी प्रकल्प बनवले होते या साईडला. कोलबी प्रकल्पांसाठी हे रोड बनवलेला आहे, नाही ते पहिली शेती होती. चला आलो एक खाडीमध्ये आणि खाडी इकडे स्टार्ट होते. खाडी तिकडूनच स्टार्ट झाले. आता पाणी भरपूर वरती यायला लागला, पहिलं एवढं नाही यायचं, कारण आता द उदान मोठा आहे. हा लास्ट उदान आहे. बघू आज किती खेकडे लागतात. आणि मे महिन्यात मोठा प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे, जी आपले खेकडी असतात ओरिजिनल, काळी खेकडी, लाल खेकडी, ते कमी असतात आणि कांबोरल्या जास्त असतात. सो बघूया आज किती आम्ही खेकडी काढतोय. आणि नाहीतर दर्पण दर्पण खेकड्यांच्या ह्याच्यात फुल माहीर आहे. आणि आताच आता खूप दिवसांनी आलोय आम्ही लोक, नाहीतर दर्पण एकदा खेकड्यांना आला की पूर्ण गोणीच्या गोणी भरून खेकडी घेऊन जातो.
सो अशी काय खाडी आहे आमची. आणि गाव घरं बघा, हे घरं इथेच आहेत, काही जास्त पण लांब नाही, दहा पंधरा मिनिटात खाडीवरती. हे सगळे कोलबी तलावच आहेत ना, पूर्ण कोलबी तलाव बांधून टाकले लोकांनी. आणि इकडे ही शेती होती, आता खाडीमुळे पूर्ण शेती गायब झाली. वर आलोय खरं, ही आमची उघडी आहे आणि आम्ही जस्ट पोचलो. हे आज खाईल नाही तो कुत्रा. <laughs> तर मच्छीसाठी सुद्धा पोरं आलेत आपली. आणि किती लागली ह्या लोक, हे लोक आधी आले होते, मॉर्निंगलाच आले. इथे पण आहे झाला. ऐ शपथ,
एवढी मच्छी काढलेली आहे.
कडक. हो ये <laughs> गाडीत आलो, बट पाणी अजून काही चढलंय नाही. पाणी भरती येईल तेव्हा मग दर्पण तयारी करेल.
ए झावाडा तुम्हाला नाही देणार ते मच्छीला देतील.
असं आहे त्याच्यात
हे बघ, हे घे.
भरपूर लोक. भाऊ आलाय, पन्या आलाय, निकेश आलाय, बाबू आलाय.
तुझं मच्छी नाही मोठा भेटलाय.
ऐ शपथ,
हा पण घे. दोघांजवळ काफी काय बघ, का नानू कानाचं बघ.
मजबूत भेटलाय.
जाळा गुंतवून ठेवले नाही,
गुरुल घेतलं बघ नाही. हा आल्यावर घ्यायला लागला.
एवढा लागलेत मच्छी. कोणाचा मोबाईल वाजतोय?
पाठवण्याला हक्क खायचं.
इथं काढ आहे बघ, इथं घे, इथं मजबूत आहे घरून.
घुरुल घुरुल घुरुल
खेकडा पण लागलाय. ते चांगलं, ते चांगलं. कुठं पोट तोडायचं पोट पडायचा बुडवायचे.
कोणते घुरुल? पूर्ण गुंतून गेलेत ना ते.
कंटाळा काढून कंटाळा असं वाटतं लावणी कसं करव का मग वाकून नुसता.
एवढी मच्छी लागतंय की पोरं कंटाळलेत मच्छी काढायला.
खेकडा आला खेकडा.
कांबोरली आहे ना,
कामोरले काय जावडे. हा काढून टाका राडे, आम्हाला येतील नंतर.
हेच जास्त असतील.
ए काढून टाका, हे आम्हाला येतील नंतर. एक कामोरले जाम लागलं, आम्हाला पण काल दिसली. हे बघ
हे बघ, <laughs> हेच आहेत की काय?
जास्त येतं बारीक आहे.
काय काय जिवंत आहेत ना.
चढता पाणी भेटेल ना मला हा इकडं पातळ.
आला ठिकाणा.
झालं आता प्रॉपर कंडाल कशी टाकतात ते तुम्हाला दाखवतो. आणि एवढे पोरं आलेत मच्छीसाठी आणि आम्ही दोघं जण आलोय खेकड्यांसाठी. आट केले कंडाळ टाकायला. आता कंडाळ बघा कशी टाकतोय तो.
इथं इथं घुसव मध्ये म्हणून सटाकलाय.
गेलं
ते बघ.
तिथे क्लोज केलं
लागला पण बरोबर लावू दे इथं तरी.
आणि आता एक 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 उचलून बघणार.
धाव पाय.
नाही तू लावू दे, जा वरती तू.
एकाला असे कंटिन्युअसली आता येतच राहतील.
आणलाय खरा, एक तरी भरून भेटू दे.
तो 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 अडकला बाबू, तो अडकला. भाऊ तिथे खेकडा शोधतोय, त्यात जर खेकडा अडकला असेल तर त्याला भेटेल.
घे.
बाबा एक बाबा बाबा इथे तडबडतोय.
ते टाकलं कुठे मी?
ए बा वरती तो बी तिथे फेकला.
घे.
चलो, टिपणाऱ्यांची कमी आहे सध्या, तर कोणाला टिपायला यायचं असेल तर या जमा करायला. हा बा हा बा बाबू इथं अडकला बाबा, इथे हलवतोय बघ, निघाला वाटतं, रिटर्न गेला.
बारीक होतच आहे.
बारीक आहे तो, पण तिथे करतोय. <laughs> मजबूत भेटले मच्छी याच्यात. हा पण हा बाबा हा बा इथं अडकलाय बघ, दिसतंय की नाही माहिती नाही तुम्हाला, बट हा बघा इथे आहे.
गेला गेला तो खाली गटरला.
गेला हो.
ते बघ तेजस तिकडं टाकलंय.
तो तो देवा देवा, अरे बाप रे, कचरा अडकलाय. वरती काढ कुठे इथं बघ, अरे बाप रे. हे बघा मच्छी बघा किती इथे धावते आहे, विचार करा किती अडकली असेल. हर एक बोल मध्ये मच्छी आहे.
गाड्या तिकडे ये, हे बघ
हे बघा, ते बघा तिकडे पण अडकले,
ते बघ तीन टाकलंय. ते बघ ते बघ.
दाखव का? हे बघा, हे इथे, अरे बापरे, हे बघा दिसतंय की नाही माहिती नाही, कारण उन्हातून मला काही कळत नाही.
जाम मच्छी आहे.
हे बघा असेच अडकलेत, कचरा आहे सही, म्हणजे एकदम परफेक्ट ज्या ज्या ठिकाणी मच्छी आहे तिथे टाकले कंटाळ. <laughs> कंटाळलीत पोरं काढून.
आता तिथनं काढून आलो
इथे पण आहेत, तिथं पण आहेत. हे बघ किती आहेत बाबू, हे बघ दोन तीन, हे बघ इथे दोन आहेत. हे बघ
आहे सध्या नाही.
<laughs> मच्छी मच्छी बाय मच्छी. भाऊ फक्त कॅच पकडायला आहे बाई, तो पण कंटाळला मच्छी टिपून टिपून.
तो त्यालाच घेताय पहिली.
<laughs>
हा कुठे जाय गोल पडायचा ना.
कोणता आला मोठा आहे?
काढायची इझी टेक्निक, उलटा फिरवायचा ना त्याला. तो बघ, हा बघ एक राहिलाय बा.
हा बघ.
कुठं तो तू काय मारून ठेवतायस की काय?
<laughs>
पडणार नाही ना ती. कॅच.
कामा कुठेतरी गुतावलाय चांगला, तोंडात गेलाय तोंडात.
तो उलटा झालाय. हा चलो, अजून वर इथपर्यंत लास्ट ठेवलाय ना. हा हेच लास्ट आहे. चला खाली आता जाऊया आपण. टिपत राहा भाऊ, फक्त टिपत राहा. तुम्ही मच्छी बघितलीत कशी लागते कंडाळला, आणि ही होते मच्छी. मच्छी टा इथे जर इथे कंडाळ टाकली ना तर खूप मच्छी लागेल, कारण इथे पण मच्छी फिरते आहे नुसती. तुम्हाला दिसत असेल कॅमेरामध्ये काय माहिती नाही, कारण काही कळत नाही आहे, ऊन खूप आहे ना इकडे. सो त्यामुळे आता ते लोक कंटाळलेत तिथे मच्छी पकडून पकडून, त्यांची कंबर दुखायला लागले, एवढी मच्छी पकडले. नानूला सगळ्या गोष्टींचं ज्ञान आहे, इव्हन खाडी कुठेही जंगलाचं सगळं ज्ञान आहे नानूला. नानू एक <laughs> ग्रेट माणूस आहे. आणि मच्छी त्या तो ति तिकडे ते लोक पकडतात आणि तो इकडे बघायला आला इकडे मच्छी आहे काय, खेकडी बिकडी कशी पण हात घालून कशी पण काढतो. तर असं एक नानूची म्हणजे ओळख आहे गावात, सगळ्याच गोष्टीत तो माहीर आहे नानू. आणि सध्या इकडे मच्छी खूप आहे, आता ते लोक कंटाळलेत, विचार करा. मच्छी बघायची आहे का तुम्हाला? हे बघा पाण्यावर बघा किती दिसतंय मच्छी इथे, खूप मच्छी आहे सध्या, आणि मोठी मोठी शेग आहेत. हे बघा, हे बघा, कंटाळलाय आमचा, मला असं वाटतंय.
घे पण गुप थोडी.
ते हात दुखतात ते वरती पकडून पकडून कंटाळ. आयडिया माहिती आहे, इथे पूर्ण पॅक करून टाकलात त्यांचं जाण्याचा मार्ग, आणि पन्या तिकडनं खालून वरून घेऊन येईल सगळ्यांना. हाय मच्छी बघ भाऊ,
ती इथं टाका, इथे खोलात.
हे बघ ते बघ,
खोलात हातात बघ.
पन्यावरून मच्छी घेऊन येईल आणि इथे पॅक करून टाकू त्यांना. अबू राबतोय आणि रापून सुद्धा मच्छी पकडतोय. बघ भेटला, भेटला की नाही? एक भेटला.
एकच भेटलं ते. हा, एकच होता नशिबात.
<laughs> असं रापलं जातं बघ, रापून
हिरवा भेटला तर आहेच.
किरवा भेटला <laughs> धरल. पाण्यात नाही ना चावत,
चावतोय का नाही चावत?
चावत
नाही भेटलं तर बघायचं.
बांधतोय पण कशासाठी मच्छी
मच्छी मच्छी
म्हणजे इथून वरची वर मच्छी वरतीच राहील.
वरती आलीच नाही पाहिजे.
हा. वरची वरची राहील आणि खाली जी आहे ती खालीच राहील, म्हणजे वरती चढणार नाही खाली, कारण तिथे लॉक करून ठेवलंय त्यांच्यासाठी. तर इथून घेऊन जायचं आता आपल्याला. मच्छी बघा इकडे किती पडले हे बघा.
गेला.
म्हणजे त्यांना सगळीकडून लॉक केलेलं आहे.
तो ते तडपड एक.
<laughs> हा बघ, इकडे वरती आहे, हे बघ इथे एक पडला, दोन.
कुठं टाकला मी तो?
भाऊ एक आहे, थांबत पण नाही हातात. चल भाऊ वरती कर. <laughs> फुल मच्छी आहे फुल.
घालू घालू अशीच घे फक्त दोन्ही चुक तिला पिशवी जड होईल ती. बोलतो बाबू, बोलतो बघ.